Ajinkya Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत कोथरूड कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर. प्रमुख प्रवक्ते गणेशजी रेड्डी काँग्रेस पक्षातून आहेत. सोबत आपले किशोरजी मारणे आहेत, सोबत आपले सोनटक्के साहेब आहेत. आपण त्यांच्याकडनं त्यांचं मत जाणून घेणार आहोत.
नमस्कार, गणेश रेड्डी, प्रदेश उपाध्यक्ष, वक्ता विभाग, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी. ॲक्च्युली आमचा कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचा एक उद्देश आहे, काँग्रेसचा कार्यकर्ता कसा असावा. मला भारत जोडो यात्रामध्ये समजलं, काँग्रेसचा कार्यकर्ता असा असावा, लात मारेल त्या ठिकाणी पाणी काढेल आणि हात लावेल ते सोनं करेल. ह्या दोन क्वालिटी डेव्हलप करण्यासाठी आम्ही कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं बाबा, तुम्ही दोन हातानं 100 लोकांशी भांडू शकता, दोन हातानं तुम्ही 100 लोकांशी भांडू शकता, पण 100 लोकांना कमवण्याची टेक्निक म्हणजे संघटना बांधण्याची स्किल आली तर तुम्ही अख्खे लाखो लोकांसोबत जगासमोर भांडू शकतात. तर काँग्रेस कार्यकर्त्यांना आपल्या आक्रमकपणे भूमिका मांडून कणखरपणे भक्कमपणे लोकांना भांडायला शिकलं पाहिजे, आपल्या हक्कासाठी, मूलभूत हक्कासाठी संघर्ष केला पाहिजे. कारण मागून आता भेटणार नाहीये, तर त्यासाठी तुम्हाला लढावं लागेल आणि ते कसं लढायचं हे आम्ही काँग्रेस कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिरामध्ये हे करतो. आता बघा, जर कुठल्याही पक्षामध्ये 100 काढले कार्यकर्ते काढले ना, 100 पैकी 90 जणांकडे पद आहे, पैसा आहे, प्रतिष्ठा, पॉलिटिक्स आहे, पॉवर्स आहे, गाडी आहे, घोडी आहे, सब कुछ आहे, तरी पण त्यांना स्टेजवर जाऊन 5 मिनिट बोलता येत नाही. आणि 5 मिनिट बोलायची संधी जरी दिली तर त्या 5 मिनिटामध्ये लोकांची मन जिंकता येत नाही. तर लोकांची मन जिंकता येत नाहीत म्हणून कंटिन्यू त्यांना आपल्याला गल्लीच्या आणि दिल्लीच्या पाठीमागे पळावं लागतं. पण गल्ली आणि दिल्ली कोणाच्या पाठीमागे खंबीरपणे, कणखरपणे, भक्कमपणे असते? जे भाषणामध्ये आणि संभाषणामध्ये एक्सपर्ट आहेत, माहीर आहेत, अष्टपैलू आहेत, त्यांच्या पाठीमागे गल्ली आणि दिल्ली खंबीरपणे आणि कणखरपणे उभे असते. आता कोथरूडमध्ये आम्ही किशोरभाऊ मारणेच्या सहाय्याने यांच्या एक पंचायत राज, राजीव गांधी पंचायत राज यांच्या म्हणजे एक आज 2 तासाचं एक कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर घेतलं आणि त्याच्यामध्ये आमचा एकच उद्देश आहे की आपला कार्यकर्ता परफेक्ट झाला पाहिजे. म्हणजे का लात मारेल त्या ठिकाणी पाणी काढेल आणि हात लावेल तिथे सोनं करेल असा कार्यकर्ता घडला पाहिजे. हा उद्देश ठेवून आम्ही या ठिकाणी आज 25 कार्यकर्त्याचं प्रशिक्षण घेतलं.
तर येणाऱ्या महानगरपालिकेसाठी आपलं काय विशेष काय असेल?
या महानगरपालिकेमध्ये आता आम्ही जसं या वार्डामधून 25 कार्यकर्ते डेव्हलप करतोय, तसं पुण्याच्या प्रत्येक वार्डामधून 25-25 कार्यकर्ते डेव्हलप करतोय. आणि त्या 25चे कार्यकर्ते, एका कार्यकर्त्यांनी 2 कार्यकर्ते, 3 कार्यकर्ते, 5 कार्यकर्ते दिले तर 25चे 50 होतात, 50चे 75 होतात आणि 50चे 100, 75चे 100 होतात. आणि एका वार्डामधून जर फक्त 100 कार्यकर्ते असतील ना आपले, फक्त 100, जास्त नाहीये, फक्त 100 कार्यकर्ते असतील तर आपला नगरसेवक सहजपणे निवडून येतो. कारण ते नगरसेवक निवडून येण्यासाठी तुम्हाला लाखो नाही लागत, कोट्यावधी लागत नाही. तुमचे फक्त 100 कार्यकर्ते डेव्हलप झाले की तुम्ही सहजपणे निवडून येतात. कारण आपलं किती 1000, 1200 ते 1500, 2000 अशी या पद्धतीने वोटिंग असते.
आणि एका कार्यकर्त्यांनी जरी एक 20 कार्यकर्ते मतदान जरी डेव्हलप केलं ना, तर ऑटोमॅटिकली सहजपणे आपला काँग्रेसचा कार्यकर्ता तिथं नगरसेवक म्हणून विराजमान होतो. आणि हे काँग्रेस पक्षाच्या संघटनेला मजबूत करण्यासाठी किशोरभाऊ माने साहेबांचा हा एक छोटासा प्रयत्न होता. हा छोटासा म्हणजे असं म्हणतात की बाबा फुलाची सुरुवात कळीपासून होते, फुलाची सुरुवात कळीपासून होते, तसं महान कार्याची सुरुवात लहान कार्यापासून होते आणि हे महान कार्याचं सुरुवात ही एक छोट्याशा कार्यापासून होते, एवढंच बोलतो आणि त्याबद्दल तुमचे आणि सर्व मी आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. Ajinkya Maharashtra News सोबत संपादक संतोष लांडे.